नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
करजगी तालुका जत येथील बालिकेच्या हत्या व अत्याचार प्रकरणातील आरोपीला शासनाने पालनपोषण न करता त्याला गोळ्या घालून ठार करा, अशी मागणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या व शिवसेनेच्या माजी तालुकाध्यक्षा विमलताई कोळी यांनी केली आहे. विमलताई कोळी यांनी या घटनेचा निषेध केला असून आरोपीला तातडीने शिक्षा द्या, तरच त्या बालिकेला व त्याच्या कुटुंबियाला न्याय मिळेल, अशी प्रतिक्रिया जय भारत न्यूजशी बोलताना व्यक्त केली. पाहूया विमलताई कोळी काय म्हणाल्या ते.
जत तालुक्यात करजगी या गावी जे एका चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली आणि तो आरोपी हा वयस्कर असून त्याला चौकात चौकात गोळ्या घाला, गोळ्या घालण्यापेक्षा त्याला इतकं की मरूसपर्यंत यातना व्हाव्या अशी शिक्षा त्याला व्हायला पाहिजे. <clears throat> माझा कोर्टावर विश्वास आहे की त्याला आता म्हणजे ह्या गाडीतनं फिरवा, त्या गाडीतनं फिरवा, त्याला जेवायला घाला, खायला घाला, हे सगळं प्रकरण बंद केलं पाहिजे. आणि <clears throat> court न्याय देतावर माझा विश्वास आहे त्याला कडक शिक्षा होणारच आणि व्हायला पाहिजे अशी माझी एक प्रामाणिक मत आहे. पोलीस अधिकारी साळुंके साहेब हे त्याचं तपास करतात असं मला समजलेलं आहे. ते साहेब यांच्यावर सुद्धा माझा विश्वास आहे, ते कडक आहेत. <clears throat> आणि जत तालुक्यात कधीही गोष्ट असली घडली नव्हती, हे आता घडलेलं आहे. हे चार वर्षाच्या मुलीचं काय जीव जाऊसपर्यंत काय हाल झाला असेल हे सांगणं कठीण आहे. आणि असं हे घडू नये, त्या <clears throat> आरोपीला जास्तीत जास्त म्हणजे मरेपर्यंत शिक्षा द्यावे आणि चौकात आणून त्याला चेंदा मेंदा करून मारावं असं मला तरी वाटतंय. मी एक महिला म्हणून आज <clears throat> माझं वय त्रेसष्ट आहे, अशी घटना ह्या जत तालुक्यात कधीही घडली नाही, हे नवीन घडलेलं आहे. ह्याच्यासाठी <clears throat> police अधिकारी ना मी विनंती करते की त्याला अन्न पाणी घालूच नका आणि त्याला मरूसपर्यंत असं तडपडत तडपडत मारलं पाहिजे की त्या मुलीचं जीव कसं झाला असेल त्याच्यापेक्षा जास्त त्याला वेदना झाल्या पाहिजेत, अशी माझं एक प्रामाणिक मत आहे. त्याला जास्तीत जास्त शिक्षा द्यावे मी <clears throat> असं मी त्यांना विनंती करून मागणी करते आणि त्या प्रकरणाचा मी निषेध करते की कधी ह्या गोष्टी घडू नयेत. ह्या आरोपीला मरेसपर्यंत शिक्षा मिळाली तर परत दुसरा माणूस करू करसू शकणार नाही असं माझा एक विश्वास आहे. <clears throat> आणि हे खूप निंदनीय गोष्ट आहे, ह्याचा मी पुरेपूर निषेध करते.